नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आहे अर्चना. अर्चनाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पिझ्झा बनवणार आहोत. बेस बनवण्यापासून तयारी करणार आहोत. घरच्या घरी 15 मिनिटात पिझ्झा. रवा घेतला आहे मी बेससाठी, एक 1.5 वाटी रवा घेतलेला आहे. दही घालायचं आहे आपल्याला. एक वाटी दही घालायचे. मीठ घालायचे चवीनुसार. छान हे फेटून घ्यायचे. छान फेटून घेऊन आपल्याला 5 ते 6 मिनिट असंच ठेवून द्यायचे झाकून. एक 5-6 मिनिट झाले आपल्याला बॅटर हे करून. त्यात आपण इनो घालणार आहोत. एक अर्धा चमचा इनो घातला तरी चालते. त्याच्यावर थोडंसं पाणी घालायचं म्हणजे इनो फुगून येतोय. छान फेटून घ्यायचं. पॅन गरम करायला ठेवूया. छान ऑइल लावून घ्यायचं आहे आपल्याला. छान ऑइल लावून झाले ते बॅटर आपल्याला पॅनमध्ये घालायचं आहे. एक 5 ते 6 मिनिटात हे बेस तयार होतं एक पिझ्झाचा. छान पसरून घ्यायचं आहे आपल्याला. थोडीशी लेअर जाडच राहू द्यायची आपल्याला, जसं आपल्याला पिझ्झा आपण विकत घेतो तसाच जाडसर लेअर ठेवायची.
बघा आपला कसा बेस तयार झालेला आहे. खाली काढून घेणार आहे आपण. तयार झालेला आहे बेस. पिझ्झा करायला घेऊ आपण. मी इथं कॉर्न घेतले, तर कांदा चिरून घेतलाय, शिमला मिर्च घेतली आहे. आपल्याला सॉस लावून घ्यायचा आहे वरतून. छान सॉस लावून घ्यायचा आहे. पिझ्झा सॉस आणलेला होता मी. हे आपण घरीही बनवू शकतो. छान पसरून घ्यायचा आहे सॉस. थोडा शेजवान सॉस लावते मी स्पायसी करण्यामुळे. कांदा घालायचा, शिमला मिर्च घालणार आहे थोडी. ऑरेगानो घालणार आहे. वरनं थोडंसं आपल्याला नमक घालायचंय. छान पॅनला तेल लावून घ्यायचंय. आपल्याला मंद आचेवरच एक 10 ते 15 मिनिट ठेवायचे. पॅन जरा गरम करून घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण चीज घालणार आहे किसलेलं. मस्त जसं आपण बाहेरून मागवतो अगदी त्याच्यासारखाच हा पिझ्झा तयार होतोय. जास्त वेळ लागत नाही, जेवढे ऑर्डर घरी येईपर्यंत घरी तयार होतो हा पिझ्झा. आपण आता फ्री हीट करायला ठेवू. ठेवलं मी फ्री हीट करायला. एक बारीक गॅसवरच 10 ते 15 मिनिट ठेवा.
बघा, आपला पिझ्झा तयार झाला. पॅन पिझ्झा म्हणलं तरी चालेल ह्याला. हा. मस्त झालाय आपला तयार पिझ्झा. कट करून घेऊया आपण याला.
Thank you and sorry uncle. आज के बाद ऐसा मजाक नहीं करूंगा.
बघू शकता कसा मस्त आपला पिझ्झा तयार झालेला आहे. एकदा घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये कळवा.